Okay, good morning मित्रांनो, छत्रपती अकॅडमी मध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो आज आपल्या 60 डे चॅलेंज मधला आज आपला 15वा दिवस आहे. मित्रांनो बघा, आज आपण महत्वाच्या संरक्षण चालू घडामोडी बघणार आहे. त्यातलं महत्वाचे ऑपरेशन्स आणि युद्ध सराव आपण बघणार आहे. आज महत्वाचे ऑपरेशन्स आणि युद्ध सराव याच्यावरती एक प्रश्न तुम्हाला फिक्स म्हणजे फिक्स हमखास येतो म्हणजे येतोच, सर्वांना येतो प्रश्न, MPSC ला येतो, बाकी सर्व सेवांना येतो, तुम्हाला पोलीस भरतीला येतो. बघा आता वेळ न घालवता आपण चालू करूया. <clears throat> बघा पहिला महत्वाचा सराव मित्रांनो, सहयोग हॉप टॅक्स सराव. सहयोग हॉप टॅक्स सराव कोणत्या दोन देशांदरम्यान आहे? हा युद्ध सराव कोणत्या दोन देशांमध्ये? बघा सहभागी देश आहेत यामध्ये भारत आणि व्हिएतनाम. भारत आणि व्हिएतनाम या दोन देशांमध्ये सहयोग हॉप टॅक हा सराव पार पडला जातो. बघा हा तटरक्षक दलाचा सराव आहे. प्रश्न तुम्हाला पुढे जाऊन विचारू, लष्करी दलाचा आहे का वायू दलाचा आहे का तटरक्षक दलाचा आहे, पुढे जाऊन डीप मध्ये प्रश्न विचारला तर तेही आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. कळलं? तर तो आहे तटरक्षक दलाचा सराव. पुढे बघा दुसरा आहे सिनबॅक्स. सिनबॅक्स हा मित्रांनो सराव आहे भारत आणि कंबोडिया, भारत आणि कंबोडिया देशांदरम्यान, भारत आणि कंबोडिया. बघा सी वरनं कंबोडिया ध्यानात ठेवायचं आणि I N वरनं इंडिया, कंबोडिया इंडिया. कळलं? हा लष्करी सराव आहे. पुढे बघा हरिमाऊ शक्ती, महत्वाचा आहे हरिमाऊ शक्ती. हरिमाऊ शक्ती हा सराव आहे भारत आणि मलेशिया या दोन देशांच्या दरम्यानचा. प्रश्न असा सरळ सरळ विचारला जाऊ शकतो, हरिमाऊ शक्ती हा सराव खालीलपैकी युद्ध सराव खालीलपैकी कोणत्या दोन देशांदरम्यान होतो? तर त्याचं उत्तर असणार मित्रांनो भारत आणि मलेशिया. तो पण लष्कराचाच आहे. पुढे बघा सूर्यकिरण. सूर्यकिरण पुढचा महत्वाचा सराव सूर्यकिरण. बघा सूर्यकिरण हा भारत आणि नेपाळ या दोन देशांदरम्यान होतो, भारत आणि नेपाळ. तुम्हाला महत्वाचं काय ध्यानात ठेवायचं आहे, इकडे सराव आणि त्याचा देश, प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त याच्यावरती आहेत. पुढे जर डीप मध्ये विचारला तर इकडं कोणतं दल आहे, लष्कर आहे, वायुदल आहे, तटरक्षक दल आहे, एवढं ध्यानात ठेवा. नौदल आहे, हे आपल्याला समजलं पाहिजे. पुढे बघा सायक्लॉन, सायक्लॉन 3 हा सराव आहे मित्रांनो भारत आणि इजिप्त दरम्यानचा, भारत आणि इजिप्त या दोन देशांचा. पुढे बघा इक्वेरिन. इक्वेरिन, इक्वेरिन आहे भारत आणि मालदीव मधला सराव. इक्वेरिन आहे भारत आणि मालदीव, हा पण लष्करी सराव आहे. इक्वेरिन पण लष्करी सराव आहे. पुढे बघा धर्मा गार्डियन. धर्मा गार्डियन धर्मा गार्डियन आहे मित्रांनो भारत जपान मधला. धर्मा गार्डियन कोणत्या दोन देशांदरम्यानचा युद्ध सराव आहे तर तो जपान आणि भारत या दोन देशांदरम्यानचा आहे, तो पण लष्करी सराव आहे. पुढे बघा खंजर. खंजर हा सराव, खंजर बघा भारत आणि किर्गिस्तान. खंजर भारत आणि किर्गिस्तान. खंजरवरनं किर्गिस्तान ध्यानात ठेवा. भारत तर काय आपला देश आहे माहित आहे, पण किर्गिस्तान तर ध्यानात नसेल. खंजर किर्गिस्तान क क ख क असं काय तर ध्यानात ठेवा, जोड अल्फाबेट असं काय तर. पुढे बघा बोंगो सागर. बोंगो सागर आहे भारत आणि बांगलादेश मधला. बोंगोवरनं बांगलादेश ध्यानात ठेवा. बोंगो सागर आहे भारत आणि बांगलादेश. पुढचा आहे मित्रांनो सराव वरुण. हाही महत्वाचा सराव आहे बघा, वरुण सराव. वरुण आहे भारत आणि फ्रान्स मधला, तो आहे नौदलाचा सराव. कोणाचा आहे? नौदलाचा. वरुण भारत आणि फ्रान्स मधला आहे. पुढे बघा इंद्रा. इंद्रा इंद्रा हा लष्करी नौदलाचा सराव आहे, तो भारत आणि रशिया दोन देशांदरम्यानचा आहे. नौदलाचा सराव आहे इंद्रा, ध्यानात ठेवा. इंद्रा इंद्रा जहाजावर वगैरे फिरायला गेलता असं काय तर ध्यानात ठेवून आपलं भारत रशिया लक्षात ठेवा. पुढे बघा दस्तलिक. दस्तलिक, दुस्तलिक नाही, दस्तलिक आहे. दस्तलिक, दस्तलिक काय? दस्तलिक आहे, दस्तलिक. दस्तलिक सराव आहे मित्रांनो भारत आणि उझबेकिस्तान. बघा किर्गिस्तान इथं वर आहे, खाली उझबेकिस्तान आहे. खंजर किर्गिस्तान आणि दस्तलिक <coughs> उझबेकिस्तानवर. एवढं ध्यानात ठेवा, व्यवस्थित ध्यानात ठेवा. महत्वाचे सराव आहेत युद्ध सराव. एक प्रश्न हमखास येतो, तो आपल्याला प्रश्न जाऊ द्यायचा नाही. पुढे बघा, पुढे बघा मित्रांनो टायगर ट्रायम्फ सराव. टायगर ट्रायम्फ ध्यानात ठेवा, अमेरिका आणि भारत या दोन देशांदरम्यानचा आहे. हा तिन्ही सेनाचा आहे, त्रिसेवा, कळलं? पुढे बघा पासेक्स. पासेक्स आहे मित्रांनो भारत आणि न्यूझीलंड दरम्यानचा. पासेक्स हा युद्ध सराव आहे भारत आणि न्यूझीलंड. पुढे बघा टायगर क्लॉ. बघा tiger triumph, tiger claw, tiger शब्द आल्यावर कुठे जायचं आपण? अमेरिकेकडे जायचं. टायगर अमेरिकेकडे जायचं, कळलं? भारत आणि अमेरिका. टायगर आपल्या भारतासाठी महत्वाचा व्यापारी देश आहे अमेरिका, म्हणून ध्यानात ठेवा. टायगर म्हटल्यानंतर अमेरिका. हा कोणता सराव आहे, कोणा म्हणजे कसला आहे तर हवाई सराव आहे. पुढे बघा पासेक्स भारत न्यूझीलंड पण आहे, पुढे पासेक्स भारत युके पण आहे, <clears throat> दोन्ही पण ध्यानात ठेवा. पुढे बघा शक्ती. शक्ती हा सराव आहे मित्रांनो भारत आणि फ्रान्स या दोन देशांचा दरम्यानचा सराव आहे, लष्करी सराव आहे तो. बघा शक्ती झाला भारत फ्रान्स. आता जामाता, जामाता म्हणल्यावर बघा ध्यानात ठेवा, ज वर्ण जपान, भारत जपान तटरक्षक सराव आहे तो, तटरक्षक दलाचा सराव आहे जामाता भारत आणि जपान. परत पासेक्स आला बघा, अजून पासेक्स किती देशांच्या दरम्यान आहे बघा, भारत न्यूझीलंड, भारत युके आणि इथं भारत ग्रीस. कळलं? भारत ग्रीस. पुढे बघा <coughs> बोल्ड कुरुक्षेत्र, बोल्ड कुरुक्षेत्र हा सराव आहे भारत आणि सिंगापूरच्या दरम्यानचा. कळलं? पुढे बघा सिम्बेक्स, सिम्बेक्स म्हणलं तर सिंगापूर भारत म्हणायचं. बघा सिंगापूर भारत, एस वरनं सिंगापूर ध्यानात ठेवायचं, आय वरनं इंडिया ध्यानात ठेवायचं. सिम्बेक्स सिंगापूर भारत हा नौदलाचा सराव आहे. ह्या सरावात कोणता दल समाविष्ट आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामध्ये कोणता आहे दल समाविष्ट? नौदल आहे. कळलं? सिम्बेक्स मध्ये सिंगापूर भारत. बघा MCA सराव पुढचा नवीन आहे जरा, अगोदर असं कधी नाव नव्हतं MCA. तर तो सराव आहे भारत आणि फिलिपाईन्स दरम्यानचा. MCA Bharat आणि फिलिपाईन्स दरम्यानचा. पुढे बघा स्लिनेक्स, स्लिनेक्स बघा स्लिनेक्स नावावरूनच कळतंय, स्लिनेक्स SL Sri Lanka, Sri Lanka आणि भारत, स्लिनेक्स भारत आणि श्रीलंका दरम्यानचा नौदलाचा सराव आहे. पुढे बघा युद्धाभ्यास, अभ्यास करा आपल्या देशातली सर्वात जास्त पोरं कुठे जातात? अमेरिकेत जातात. अशा पद्धतीने ध्यानात ठेवा, युद्धाभ्यास अमेरिका. कळलं? युद्धाभ्यास अमेरिका. पुढे बघा, पुढे बघा मित्रांनो मैत्री, मैत्री थायलंड, भारत आणि थायलंड, मैत्री सराव भारत आणि थायलंड दरम्यानचा. परत सियाम, हा पण जरा लेटेस्ट नवीन आहे बघा, सियाम, सियाम भारत, सियाम भारत म्हणल्यावर भारत आणि थायलंड दरम्यानचा आहे. सियाम भारत, भारत आणि थायलंड दरम्यान, एवढं ध्यानात ठेवा. पुढे बघा in rock, ROKN, in rock म्हणजे भारत कोरिया, ध्यानात ठेवा, भारत कोरिया दरम्यानचा हा नौदल सराव आहे, भारत कोरिया इन रॉक. पुढे बघा समुद्र शक्ती, समुद्र शक्ती हा सराव आहे भारत इंडोनेशिया दरम्यानचा. समुद्र शक्ती भारत इंडोनेशिया लष्करी सराव आहे. पुढे बघा ऑस्ट्रा हिंद, नावावरूनच कळते ऑस्ट्रा हिंद ऑस्ट्रेलिया आणि भारत, ऑस्ट्रा हिंद ऑस्ट्रेलिया आणि भारत नावावरूनच कळते. ऑस्ट्रा ऑस्ट्रेलिया असणार, ऑस्ट्रेलिया बिस्ट्रेलिया तसं नाही, ऑस्ट्रेलिया ध्यानात ठेवायचं. ऑस्ट्रा हिंद म्हणजे हिंदुस्थान, ऑस्ट्रा हिंद भारत आणि ऑस्ट्रेलिया. पुढे बघा इंद्रा, इंद्रा मगाशी बघितलं आपण, इंद्रा भारत आणि रशिया. आणि कोकण एक ध्यानात ठेवा, कोकण भारत आणि युके, भारत आणि युके हे महत्वाचे सराव आहेत. ह्या सरावाच्या बाहेर तुम्हाला प्रश्न जाणार नाही, त्यामुळे सर्व सराव माहित असणं तुमच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो व्यवस्थित ध्यान देऊन नोट्स काढायच्या, लिहून घ्या, हाताखालनं जाऊ द्या, कळलं का? लेक्चर बघताना एक रफ बुक आणि पेन सोबत असू द्या, हाताखालनं जाऊ द्या, लक्षात जास्त वेळ राहतं, एवढं ध्यानात ठेवा. पुढे बघा, आता बघा हे आपण पहिले बघितले युद्ध सराव. आता आपण इथून पुढे महत्वाचे ऑपरेशन्स बघणार आहे. महत्वाचे ऑपरेशन्स बघा, पुढे बघा ऑपरेशन्स. आता हे आहेत ना ते आपल्या देशांतर्गत महत्वाचे, देशांतर्गतची महत्वाचे ऑपरेशन्स आहेत. बघा ऑपरेशन्सचे नाव, ते ऑपरेशन राबवणारी यंत्रणा कोणती आहे आणि त्याचं उद्दिष्ट काय आहे, अशा तिन्ही पातळीवर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा पहिलं ऑपरेशन आहे weed out. Weed out operation. Weed out operation राबवणारी यंत्रणा आहे DRI. बघा हायड्रोपोनिक गांजा जप्त करणे आणि सिंडिकेटचे उच्चाटन करणे. हायड्रोपोनिक गांजा जप्त करणे आणि सिंडिकेटचे उच्चाटन करणे यासाठी DRI ने खालीलपैकी कोणते ऑपरेशन राबवले असा प्रश्न तुम्हाला येतो. तर काय त्याचं उत्तर? Weed out. <coughs> पुढे बघा सवेरा राबवणारी यंत्रणा उत्तर प्रदेश पोलीस. बघा अंमली पदार्थाच्या तस्करीला आळा घालणे. अंमली पदार्थाच्या तस्करीला आळा घालण्यासाठी उत्तर प्रदेश पोलिसांनी सवेरा हे ऑपरेशन राबवलेलं आहे. बघा अंमली पदार्थाविरुद्ध समावेशक उपक्रम आहे, त्याचं नाव आहे safe campus zone. अंमली पदार्थ विरोधी सर्वसमावेशक उपक्रम आहे तो. कळलं? पुढे बघा फाल्कन. फाल्कन हे महत्वाचं आहे बघा, महत्वाचं ऑपरेशन आहे फाल्कन. आसाम सरकारचं ऑपरेशन आहे. गेंड्यांच्या शिकारीचे जाळे नष्ट करणे आणि अवैध वन्यजीव व्यापाराला आळा घालणे. गेंड्यांची संख्या आपल्या देशातून कमी व्हायला लागली, त्यामुळे गेंड्यांचं संवर्धन करण्यासाठी आसाम सरकारने एक ऑपरेशन राबवलेलं आहे, त्याचं नाव आहे फाल्कन. एवढं ध्यानात ठेवा, काय आहे नाव? फाल्कन. पुढे बघा पुढचं महत्वाचं ऑपरेशन आहे फायर ट्रेल. फायर ट्रेल ते DRI चं ऑपरेशन आहे. चिनी फटाक्यांच्या बेकायदेशीर आयातीवर कारवाई करणे. चिनी फटाक्याच्या बेकायदेशीर आयातीवर कारवाई करण्यासाठी फायर ट्रेल हे काय आहे तर ऑपरेशन राबवलेलं आहे DRI न. पुढे बघा उत्तराखंड सरकारने एक राबवलेलं महत्वाचं आहे. संतांचे रूप धारण करून लोकांना फसवणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी उत्तराखंड सरकारने कालनेमी हे ऑपरेशन राबवलेलं आहे. उत्तराखंड सरकारनेच का राबवलं तर उत्तराखंडमध्ये देवतांची धार्मिक स्थळ जास्त आहेत. बद्रीनाथ, केदारनाथ अशी महत्वाची स्थळ आहेत ती उत्तराखंडमध्ये आहेत. त्यामुळे ध्यानात घ्या, संतांचे रूप धारण करून लोकांना फसवणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी उत्तराखंड सरकारनं कोणतं कालनेमी हे ऑपरेशन चालू केलेलं आहे. बघा बेकायदेशीर औषध व्यापार थांबवणे एनसीबीनं राबवलेला आहे मेडमॅक्स. मेडमॅक्स कोणतं? मेडमॅक्स बेकायदेशीर औषधांचा व्यापार थांबवणे. पुढे बघा कन्व्हिक्शन. कन्व्हिक्शन हे ऑपरेशन राबवले उत्तर प्रदेश सरकारनं, गुन्हेगारांना दोषी ठरवणे. पुढे बघा मित्रांनो मेलन किंवा केटामेलन. बघा मेलन किंवा केटामेलन हे ऑपरेशन एनसीबीनं राबवलेलं आहे आणि उद्देश काय बघा त्याचा उद्दिष्ट डार्क नेटद्वारे कार्यरत आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश करणे. त्याला नाव पण बघा तसंच आंतरराष्ट्रीयच आहे, मेलन कॅटामेलन असं भारतीय नाव आहे का? नाही. मेलन कॅटामेलन काय तर डार्क नेटद्वारे कार्यरत आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश करणे. पुढे बघा चिप मॅनिफेस्ट. चिप मॅनिफेस्ट हे ऑपरेशन DRI ने राबवलेलं आहे. भारतात बंदी घातलेल्या पाकिस्तानी बनावटीच्या वस्तूंची तस्करी थांबवणे, चिप मॅनिफेस्ट. पुढे बघा चक्र 5. चक्र 5 हे सीबीआयचं ऑपरेशन आहे. सायबर क्राईम सिंडिकेट आणि अशा गुन्ह्यांना मदत करणाऱ्या पायाभूत सुविधा नष्ट करणे हे सीबीआयचं ऑपरेशन आहे चक्र 5. बघा सिक्युअर, आंतरराष्ट्रीय संस्था इंटरपोलचा आहे ऑपरेशन सिक्युअर. बघा इंटरपोल कशासाठी तर आहे? सायबर गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी. प्रश्न येऊ शकतो, इंटरपोलचा आहे, आंतरराष्ट्रीय संस्थेचा आहे, एवढं ध्यानात घ्या. पुढे बघा हॉक. हॉक काय तर सीबीआयचा आहे. ऑनलाईन बाल लैंगिक शोषणाशी संबंधित सायबर क्राईम नेटवर्क नष्ट करणे. कोणी ऑपरेशन राबवले? सीबीआय न राबवलेलं आहे. ऑपरेशनचं नाव काय? हॉक. चला पुढे बघा. पुढे बघा ऑपरेशन सिंदूर महत्वाचं मित्रांनो. ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन सिंदूर बघा महत्वाचं ऑपरेशन आहे सिंदूर. आता लेटेस्ट झालेलं आहे, त्याबद्दल माहिती असणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती प्रश्न येणारच आहे. ऑपरेशन सिंदूर बघा मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर बघा भारताद्वारे 7 मे 2025 लेटेस्ट, भारताद्वारे 7 मे 2025 रोजी ऑपरेशन सिंदूर बघा भारताद्वारे 7 मे 2025 रोजी ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू काश्मीर मधील POK दहशतवाद्यांच्या 9 तळांवर 24 क्षेपणास्त्र डागून उद्ध्वस्त करण्यात आली. 9 क्षेपणास्त्र, 9 तळ 24 क्षेपणास्त्र डागून उद्ध्वस्त केले ते पाकिस्तान मधले आणि पाक ऑक्युपाईड काश्मीर मधले. कोणत्या ऑपरेशनद्वारे? ऑपरेशन सिंदूरद्वारे. बघा मुख्यतः यामध्ये लष्कर ए तैयबा आणि जैश ए मोहम्मद यांच्या मुख्यालयासह 9 दहशतवादी तळांना टार्गेट केलं. पुढे बघा हे जे ऑपरेशन सिंदूर होतं ते भारतीय लष्कर, वायुसेना आणि नौदल या तिन्ही सेवांच्या समन्वयाने ही मोहीम राबवण्यात आलेली होती. महत्वाचा आहे, तारीख ध्यानात ठेवा, 7 मे 2025 तारखेवर प्रश्न डॉट विचारला जातो डायरेक्ट. परत <clears throat> पुढे जाऊन तिन्ही सेना होते त्यामध्ये बघा भारतीय लष्कर बघा काय काय होतं, M9 982 Excalibur आणि लोइटरिंग दारुगोळा होता. वायुसेनेचं राफेल होतं, सुखोई राफेल, कोणा कशा कशा समावेश होता, राफेलचा, सुखोई 13चा, MK-1 आणि स्काल्प क्षेपणास्त्र यांचा आणि आस्म हॅमर बॉम्बचा वापर केला होता. पुढे बघा नौदलाचा कॅरियर बॅटल ग्रुप नौदलाची तैनात होती CBG, ते एक म्हणजे तिन्ही लष्कराच्या दलांनी मिळून हे राबवलेली एक संयुक्त मोहीम होती. कळलं? पुढे बघा, पुढे बघा, बघा लष्कराच्या कर्नल सोफिया कुरेशी, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री आणि हवाई दलाचा विंग कमांडर व्योमिका सिंह यांनी 7 मे 2025 रोजी पत्रकार परिषदेत ऑपरेशन सिंदूरची माहिती दिली होती. कळलं? बघा ऑपरेशन सिंदूर हे नाव कोणी तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पाकिस्तानी अतिरेकी तळांवरील या व्यापक कारवाईचे ऑपरेशन सिंदूर हे सांकेतिक नाव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुचवलेलं आहे. बघा कोणी नाव सुचवलं असा प्रश्न येऊ शकतो. कोणी सुचवलं? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. कळलं? ऑपरेशन सिंदूर महत्वाचे, तारीख महत्वाची आहे, नाव कोणी सुचवलं हे महत्वाचं आहे, तिन्ही संरक्षक दल होते आपली त्यात, हे पण महत्वाचं आहे. पुढे बघा ऑपरेशन सिंधू. आता आंतरराष्ट्रीय काय काय ऑपरेशन केले आहेत भारतानं, जे काही महत्वाची ऑपरेशन्स आहेत. बघा ऑपरेशन सिंधू कशासाठी आहे मित्रांनो? ऑपरेशन सिंधू आहे महत्वाचं आहे. आता इराण इस्रायल युद्ध झालं, इराण इस्रायल युद्ध झालं म्हणजे आपल्या भारत देशातले नागरिक सर्वत्र आहेत जगात. मग इराण इस्रायल युद्धादरम्यान इराणमधून भारतीय नागरिकांना आपल्या देशात परत किंवा बाहेर काढण्यासाठी, इराण इस्रायल युद्धादरम्यान इराणमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंधू राबवले होते. असं प्रत्येक आता तालिबानमध्ये वेगळं राबवलं होतं, युक्रेनमध्ये वेगळं राबवलं होतं, आता हैतीमध्ये वेगळं राबवलं होतं. हे अशी आपल्याला वेगवेगळी नावं ऑपरेशनची माहित असणं गरजेचं आहे. बघा मग इराण इस्रायल दरम्यानच्या युद्धादरम्यान इराणमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारतानं कोणतं ऑपरेशन राबवलं होतं असं जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑपरेशन सिंधू. सिंधूर वेगळं आणि सिंधू वेगळं. बघा आपल्याला कालावधी वगैरे काही गरजेचं नाही, आपल्याला गरजेचं आहे एवढंच, इराणमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं. पुढे बघा, आता याच्या अगोदर काही आपत्तीच्या टायमांना, युद्धादरम्यानच्या काही देशांच्या टायमांना कोणती कोणती आपली मोहिमा किंवा ऑपरेशन राबवली होती तेही महत्वाचं आहे. बघा 2006 साली ऑपरेशन सुकून राबवलं होतं. 2006 साली ऑपरेशन सुकून राबवलं होतं इस्रायल आणि हिजबुल्ला यांच्या संघर्षात लेबनॉन मधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी. <coughs> कुणाला? भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी. कोणत्या देशातून? लेबनॉन मधून. कोणत्या देशामधून? लेबनॉन मधून. कळलं? ऑपरेशन सुकून लेबनॉन मधून. कळलं? बघा ऑपरेशन मैत्री, ऑपरेशन मैत्री, ऑपरेशन मैत्री 2015 आहे. ऑपरेशन मैत्री बघा, नेपाळमधील भूकंपात मदत करणे आणि भारतीयांना बाहेर काढणे. नेपाळमध्ये भूकंप आलता 2015ला, त्यातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन कोणतं होतं? आपला काय मित्र आहे ना नेपाळ, शेजारचा आहे, त्यामुळे ऑपरेशन मैत्री राबवलं होतं. पुढे बघा ऑपरेशन राहत. बघा ऑपरेशन राहत येमेन मधील संघर्षादरम्यान भारतीयांना बाहेर काढणे. येमेन हा देश होता, तिथं संघर्ष काय त्यांच्या यांच्या अंतर्गत संघर्ष होता, त्या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी सुरक्षित ऑपरेशन राहत राबवलं होतं 2015 साली. बघा 2020 साली महत्वाचं आहे, तुम्हाला परीक्षेला वारंवार विचारलं गेलेलं आहे आणि विचारलं जाऊ शकते याच्या पुढे विचारलं जाऊ शकतं. बघा वंदे भारत मोहीम सर्वात महत्वाचं आहे. कोविड-19 दरम्यान परदेशात अडकलेल्या भारतीयांचे स्थलांतर. नाही, कोविड म्हणजे कोविडच्या काळात जे भारतातील नागरिक भारतच्या देशात अडकले होते त्यांना भारतात आणण्यासाठी कोणते वंदे भारत मोहीम राबवली होती. पुढे बघा ऑपरेशन दैवी शक्ती. मित्रांनो ऑपरेशन दैवी शक्ती महत्वाचं आहे. तालिबानच्या ताब्यात गेल्यानंतर, तालिबान बघा अफगाणिस्तानमध्ये राबवलेला आहे. अफगाणिस्तान ज्यावेळेस तालिबाननं अफगाणिस्तानवर ताबा घेतला त्यावेळेस भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन दैवी शक्ती वापरलं होतं, दैवी शक्ती. पुढे बघा ऑपरेशन गंगा 2022 साली ऑपरेशन गंगा. मित्रांनो बघा ऑपरेशन गंगा हे रशिया युक्रेनच्या संघर्षातून भारतीयांना बाहेर काढण्याचं. आता जसं इस्रायल आपण बघितलं सिंधू, इस्रायल आणि कोण इराणच्या संघर्षातून बाहेर काढलं, तिथे युद्ध झालं. तसंच ज्यावेळेस रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू होतं त्या दरम्यान भारतीयांना बाहेर काढण्यासाठी कोणतं तर ऑपरेशन गंगा राबवलं होतं. ध्यानात ठेवा, आपला कोणतरी मित्र मैत्रीण गंगा युक्रेनमध्ये गेलती, तिला बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन गंगा राबवलं होतं. असं व्यवस्थित काय तर ट्रिक्स लावून ध्यानात ठेवा. <coughs> पुढे बघा, पुढचं महत्वाचं आहे.
ऑपरेशन कावेरी बघा, सुदान, ऑपरेशन कावेरी सुदान संघर्षातून भारतीय नागरिकांची सुटका करणे. सुदानमध्ये अंतर्गत संघर्ष झाला त्यावेळेस तिथल्या भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन कावेरी वापरलेलं ऑपरेशन राबवलं होतं. आता बघा ऑपरेशन अजय पण हा लेटेस्टच आहे 2023. आता हे इस्रायल गाजाच आहे. इस्रायल गाजा आणि इस्रायल इराणमध्ये कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. इस्रायल गाजा संघर्ष दरम्यान भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन अजय हे ध्यानात ठेवा. अजय आपला मित्र गाजात गेलता. कोणता ऑपरेशन आहे? ऑपरेशन अजय, इस्रायल आणि गाजाच्या संघर्षादरम्यान भारतीयांना बाहेर काढण्यासाठी. पुढे बघा, आता ऑपरेशन सिंधू दरम्यान एक महत्वाची घडामोड घडली होती. काय केलं? ही एक महत्वाची घडामोड आहे. ऑपरेशन सिंधू दरम्यान नरेंद्र मोदींनी सिंधू पाणी वाटप करार आहे ना, त्याला स्थगिती दिलेली होती. त्या दृष्टिकोनातून ही महत्वाची घडामोड आहे. आपल्याला हे माहित असणं गरजेचं आहे. सिंधू पाणी वाटप करार काय आहे नेमका हे माहित असणं गरजेचं आहे. बघा, सिंधू पाणी वाटप करार मित्रांनो, हा करार भारत आणि पाकिस्तान मधला आहे. सिंधू पाणी वाटप करार भारत आणि पाकिस्तान, तो करार झालता 19 सप्टेंबर 1960 ला पार पडला होता. हा करार झालता 1959, 1960 ला झालता, 19 सप्टेंबर 1960 ला. मध्यस्थी होती जागतिक बँक. जागतिक बँकेच्या मध्यस्थीने हा करार झालता, सिंधू पाणी वाटप करार. बघा, सिंधू पाणी वाटप कराराच्या अनुषंगानं त्या दृष्टीनं भारताच्या वाट्याला एकूण 20% पाणी आले. आणि भारताचा अधिकार कोणत्या नद्यांवर आहे तर रावी, बियास, सतलज या नद्यांच्या पाण्यावर भारताचा अधिकार आहे. रावी, बियास, सतलज या भारताच्या अधिकाराखालील नदी आहेत. पुढे बघा, पाकिस्तानच्या वाट्याला 80% पाणी आणि त्याच्या अंतर्गत नद्या कोणत्या आहेत? सिंधू, झेलम आणि चिनाब. नद्या कोणत्या आहेत? सिंधू, झेलम आणि चिनाब. महत्वाची घडामोड आहे मित्रांनो. MPSC ला ह्याच्यावरती कमीत कमी 3 ते 4 वेळा प्रश्न आतापर्यंत विचारलाय, वन लाईनर. त्या दृष्टिकोनातून तुम्हालाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. फक्त ध्यानात ठेवा, सिंधू पाणी वाटप करार कधी झाला? 1960 ला झाला. कुणा दरम्यान आहे? भारत आणि पाकिस्तान दरम्यान आहे. नद्या कोणत्या समावेश? 6 नद्यांचा समावेश आहे त्यात. कोणती? सिंधू, झेलम, चिनाब, रावी, बियास, सतलज ह्या 6 नद्या. एवढं ध्यानात ठेवा, कळलं? चला तर आज आपण महत्वाचे ऑपरेशन्स बघितलेले आहेत, महत्वाचे युद्ध सराव बघितले आहेत मित्रांनो. ऑपरेशन आणि युद्ध सरावावर तुम्हाला 1 मार्क फिक्स आहे. आपलं 60 डेजचं चॅलेंज आहे युट्यूबवरती. त्या दृष्टीने आपण महत्वाची IMP घडामोडी इथं युट्यूबवरती घेणार आहोत. तर आज आपण थांबूया. चला, ओके, धन्यवाद.